Maharashtra सरकारने पालघर जिल्ह्यातील वाढवण बंदराच्या शेजारी एक नवीन शहर वसवण्याची महत्वाकांक्षी योजना आखली आहे. वाढवण बंदर हा देशातील सर्वात मोठ्या बंदरांपैकी एक असेल, ज्यासाठी अंदाजित 76,200 कोटी रुपयांची गुंतवणूक होणार आहे. या प्रकल्पामुळे सुमारे 12 लाख रोजगाराच्या संधी निर्माण होतील असा अंदाज आहे. सुरुवातीला 13 गावातील 33.88 चौरस किमी क्षेत्रात विकास केंद्र उभारण्याचा विचार होता. मात्र Maharashtra राज्य रस्ते विकास महामंडळ म्हणजेच MSRDC ने हा प्रस्ताव विस्तारून 107 गावातील 512 चौरस किमी क्षेत्राचा विकास करण्याचा प्रस्ताव सादर केलाय. MSRDC 388 किमी लांबीचा कोकण द्रुतगती महामार्ग आणि 498 किमी लांबीचा रेवस रेडी सागरी किनारा मार्ग बांधणार आहे. या प्रकल्पामुळे वाढवण आणि पालघर परिसराचा विकास वेगाने होईल. नवीन शहराच्या उभारणीमुळे या भागात आर्थिक विकासाला चालना मिळेल आणि विविध सुविधा उपलब्ध होतील. या महत्वाकांक्षी योजनेमुळे वाढवण परिसरात एक नवीन मुंबई आकाराला येईल, ज्यामुळे राज्याच्या विकासाला नवीन दिशा मिळेल. अशाच माहितीसाठी Mic Testing मराठीला नक्की फॉलो करा.